नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा मस्त अशी क्रिस्पी खारी बनवली आहे मी. तुम्ही बघू शकता किती मस्त आणि कुरकुरीत अशी आपली खारी झालेली आहे. विकत आणण्यापेक्षा आपण अशी जर घरीच बनवली तर किती मस्त, मुलांनाही आवडेल आणि आपल्यालाही. तर चला आपण याची recipe बघू. तर मी इथे मैदा घेतलेला आहे तीन कप. आपल्याला जेवढी बनवायची आहे तेवढी, म्हणजे अर्धा किलो परफेक्ट आहे. तर तीन कप मी इथे घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मी मीठ टाकते आणि मी इथे घेतलेला आहे अर्धा चमचा जिरे पावडर. आपल्याला जिरा खारी बनवायची आहे म्हणून मी इथे घेतलं आहे. तर हे छान मिक्स करूया आपण. छान मिक्स झालेलं आहे. तर आता मी याच्यामध्ये टाकून घेते तेल. आपलं जे खायचं तेल असतं ना तेच मी इथे दोन चमचा टाकून घेतले. जी आपली पळी असते त्याने टाकलं तरी चालेल. हे छान आपण मिक्स करून घ्यायचंय हाताने. छान हे स्प्रेड झालं पाहिजे. दोन्ही हाताने एकदम घासून घासून आपल्याला सगळ्या मैद्याला हे तेल आपलं लावून घ्यायचंय. छान मिक्स करून घ्यायचं दोन्ही हाताने. हे बघा आता हे छान झालेलं आहे. तर आता मी पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेते सगळं पीठ. एक आपण पीठ मळतो ना गव्हाचं चपात्या करायला, तसाच एक छान गोळा करून घेऊया. ते बघा छान असा गोळा, घट्टसर गोळा आपला तयार झालेला आहे. तर हे आपण असंच दहा मिनिटं ठेवूयात. तर आपण एक वाटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी घेते तूप. हे गावरान तूप आहे घरचं, मी घरीच तूप बनवते. तर तुम्ही बघू शकता किती छान रवाळ तूप बनलेलं आहे. तुम्हाला जर याची recipe बघायची असेल तर मी अपलोड केलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर हे मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे आणि हे छान आपण फेटून घ्यायचं एकदम फ्लफी होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हे फेटायचं नसेल तर तुम्ही चमच्याने सुद्धा घेऊ शकता. छान फेटून घ्यायचं चमच्याने किंवा असं हँड बीटर असेल तर त्याने छान असं बेट फेटून घेतलंय मी. तर त्याच्यामध्ये मी टाकते दोन चमचे मैदा आणि दोन चमचे मैदा आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर दोन चमचे तांदळाचं पीठ टाकलं तरी चालेल. हे छान आपण आता फेटून घ्यायचं, एकदम हलकं होईपर्यंत आपण फेटून घ्यायचंय, पटापट पटापट फेटून घ्यायचंय. हे बघा मैत्रिणी, तुम्ही बघू शकताय किती छान हलकंसर आपलं हे बॅटर झालेलं आहे. आपण केकला जशी क्रीम लावतो ना तसं एकदम हलकं झालेलं आहे हे. तुम्ही बघू शकता, मी वाटी पालथी करून दाखवते तरी सुद्धा हे पडत नाहीये. एकदम छान हलकं आपलं बटर असतं ना त्यापेक्षा सुद्धा हलकं हे आपलं झालेलं आहे. तर चला आपण पीठ मळलेले आणि हे सुद्धा रेडी आहे. तर आपण पुढची तयारी करू. मी छान पिठाचे गोळे करून घेते. छोटे छोटे गोळे करून घ्यायचे म्हणजे आपल्याला जी पाटीला लाटायची आहे ना त्याला सोपं होऊन जाईल.
साईज आकार तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकतात. तर आपण हे आता गोळे करून घेतलेले आहेत. त्यातला एक गोळा करून घेऊया आपण. छान हे गोल करून ठेवायचं आणि पात्या लाटायला आपण घेऊया. तुम्ही बघा मैत्रिणींनो, खूप छान सुंदर अशी खारी तयार होते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. खूप छान मस्त. बाहेरची bakery वाले कसे करतात माहिती नाही, त्याच्यामुळे आपण जर हातानेच घरीच केली तर मुलांनाही खायला चांगली आणि आपल्यालाही वाटेल जरा आपण काहीतरी हाताने बनवले तर खायला मस्त नाही का. त्याच्यामुळे नक्की तुम्ही ट्राय करा आणि मी जे सांगितले तसंच तुम्ही बनवा, म्हणजे तुमची खारी एक नंबर होईल. याच्यामध्येच जर तुमच्याकडे कसुरी मेथी असेल ती टाकली तरी चालेल, आपली मेथी खारी होऊन जाईल. हे बघा, बॅटर आता आपण टाकून घेऊया. छान चपात्या मी आता लाटून घेतलेल्या आहेत. तर त्याला हे आपण बॅटर लावून घ्यायचं, जे आपण कॉर्नफ्लॉवर तूप आणि मैद्यापासून बनवलं होतं ते करून घ्यायचं. मी ते साजूक तूप वापरलंय. तुम्हाला जर वनस्पती तूप वापरायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकतात, काहीच हरकत नाही. पण साजूक तूप असेल तर आपल्यालाही चांगलं आणि मुलांना द्यायलाही चांगलं नाही का. तर एकावर एक छान मी चपात्या ह्या टाकून घेते. पूर्ण लेअरला आपण छान सगळ्याकडे लावून घ्यायचे. तर आता सगळं आपण झालेलं आहे. मी माझ्या सहा झाल्या होत्या, सहा ते सात पोळ्या झाल्या होत्या छोट्या छोट्या. तर हे आपण छान एकावर एक ठेवून छान असं दुमडून घेऊया. हे बघा, ही साईज झालेली आहे. एवढाच मोठं झालंय. तर आपण छान ह्याला पीठ लावून आपण मोठी याची चपाती करून घेऊयात. थोडंसं खाली मी मैदा टाकलेला आहे आणि छान आता आपण लाटून घेऊयात. म्हणजे आपल्याला जितका जाडपणा हवा आहे तितका ठेवून बाकी सगळं आपण छान ह्याचं मोठीच्या मोठी पोळी लाटून घ्यायची. तुम्ही बघू शकतात मैत्रिणींनो, एकदम मोठी पोळी आपली तयार झालेली आहे. हे बघा, एकदम माझे माझे दोन्ही हात तीनदा ठेवून होतील एवढी मोठी झाली आहे. तर आपण चाकूच्या साहाय्याने आपल्याला जसा आकार हवा आहे तसा आपण छान करून घेऊयात. मी ते छोटे छोट्याच करत आहे. तुम्हाला जर लांब मोठ्या करायच्या असेल तरी काहीच हरकत नाही. आपल्याला जसं हवंय तसं चाकूनी करा किंवा शंकरपाळ्याचा कटर असतं त्याने केलं तरी चालेल. खूप छान होतात ते. आकार आपण आपल्या मनाने कोणताही देऊ शकतो. हे बघा, छान मी असे करून घेतलेले आहेत. मी तुम्हाला एक दाखवते.
हे बघा असे झालेले आहेत. तर आपण हे आता तेलात तळून घेऊया. हे बघा आता तेल आपलं छान तापलेलं आहे, तर मी टाकून घेते. तेल जास्त तापवायचं नाही, एक एक पाच मिनिटं फक्त थोडंसं मीडियम फ्लेमवर ठेवायचं. हे बघा टाकल्याबरोबर आपलं छान हे फुगत आहे. तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो किती छान ह्याला लेअर आलेले आहेत. एकदम मस्त अशी आपली क्रिस्पी खारी तयार झालेली आहे. एकदम हलके झालेले आहेत, वरती आले लगेच. पूर्ण खारी आपली फुगलेली आहे. किती मस्त अप्रतिम अशी आपली खारी तयार झालेली आहे. हे बघा तुम्हाला मी आवाज दाखवते. किती मस्त अशी आपली खारी तयार झाली आहे मैत्रिणींनो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि मला सांगा की कशी झाली आहे ती. तर आपण एका प्लेटमध्ये खारी काढून घेऊयात. हे बघा मैत्रिणींनो, मस्त अशी क्रिस्पी अप्रतिम चवीला होणारी आपली खारी तयार झाली आहे. किती क्रिस्पी झाली आहे तुम्ही बघू शकता. तुम्ही गरमागरम चहासोबत किंवा अशी सुद्धा तुम्ही खारी खाऊ शकता. मस्त अशी खारी आपली तयार झाली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा कशी झाली ते. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा मैत्रिणींनो, तुम्ही ट्राय केली आहे की नाही आणि केली आहे तर कशी झाली आहे ते नक्की मला सांगा. हे बघा मी परत तुम्हाला दुसरी दाखवते. किती छान क्रिस्पी अशा लेअर आपल्या खारीला आलेल्या आहेत. मी खाऊन दाखवते तुम्हाला, मला एकदम खूप आवडते. हम्म, मस्त अप्रतिम अशी आपली हम्म खारी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. नमस्कार.